विद्यार्थी मित्रांनो, MPSC Tricks या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. मी अजय कुमार गोसावी. आज आपण महाराष्ट्र भूगोल या घटकावर काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. प्रश्नाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा, म्हणजे जेव्हा काही नवीन अपडेट येईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. तर आज आपण वेळ न दवडता आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. या लेक्चरला सुरुवात आपण एकदा बेसिक प्रश्नापासून करूया आणि त्यानंतर हळूहळू प्रश्नाची लेंथ वाढवत जाऊया. आपला आजचा पहिला प्रश्न आहे तो म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? सगळ्यात लांब असणारी नदी गोदावरी, कृष्णा, भीमा का तापी? तर तुम्हाला माहीत असेलच सगळ्यांना की गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. तुम्हाला असं विचारलं खालीलपैकी कोणत्या नदीला दक्षिण गंगा या नावानं ओळखलं जातं, ऑप्शन हेच दिले तरी सुद्धा तुमचं उत्तर काय असणार आहे? गोदावरीच असणार आहे. गोदावरी नदीचा उगम कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो असं विचारलं तर नाशिक जिल्हा येणार, आणि पर्टिक्युलरली कुठे होतं असं विचारलं तर त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो. गोदावरी नदी जी नाशिक जिल्ह्यामधल्या त्र्यंबकेश्वर या ठिकाणी उगम पावते ती पुढं पूर्वेकडे वाहत जाते, पूर्वेकडे असं वाहत जाते आणि ती कुठे मिळते? बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. बेसिक एवढं बेसिक तुम्हाला माहीत असू द्या. जाऊया पुढच्या प्रश्नाकडं. पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रातून पश्चिम वाहिनी नाही? पश्चिम वाहिनी म्हणजे वेस्ट फ्लोईंग नाही असं विचारलेलं आहे. ओके, आता तुम्हाला इथं ऑप्शन बघा काय काय दिलेत. नर्मदा दिले, तापी दिले, वैतरणा दिले आणि वर्धा दिले. तुम्हाला एक लक्षात आलं पाहिजे की वर्धा नदी ही गोदावरी नदी प्रणालीचाच एक भाग आहे आणि ही सुद्धा पूर्वेकडे जाते, ही सुद्धा काय जाते? पूर्वेकडे जाते. याचा अर्थ ही पश्चिम वाहिनी नसणार आहे. पश्चिम वाहिनी नद्या कोणत्या? तर नर्मदा आणि तापी आणि ज्या कोकणातल्या नद्या आहेत ना त्या सगळ्या पश्चिम वाहिनी आहेत. म्हणजे नर्मदा तापी या पश्चिम वाहिनी नद्या आहेतच, याच्याशिवाय कोकणातली वैतरणा नदी येते, ही सुद्धा पश्चिम वाहिनीच आहे. ओके, तर तुम्हाला हे उत्तर काय असणार आहे? नर्मदा, तापी, वैतरणा या पश्चिम वाहिनी आहेत. वर्धा ही मात्र पूर्ववाहिनी नदी आहे आणि ही नदी गोदावरी नदी प्रणालीचाच एक भाग बनते पुढं. तर हा घटक फक्त माहीत असू द्या. मग करेक्ट आन्सर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे भीमा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? आता बघा गोदावरी, कृष्णा, तापी आणि नर्मदा असं दिले. ठीक आहे, आपण आताच काय बघितलं होतं? नर्मदा आणि तापी या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. ओके, भीमा नदी कोणत्या नदी प्रणालीचा भाग आहे असं म्हणतोय आपण. गोदावरी ही पूर्ववाहिनी नदी आहे, तर ही कृष्णा या नदी प्रणालीचा ही काय आहे? उपनदी आहे, हे लक्षात घ्या. भीमा नदीचा उगम कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो असं विचारलं तर पुणे जिल्ह्यामध्ये उगम पावते. पर भीमा आणि कृष्णा कोणत्या राज्यामध्ये मिळतात? तर कर्नाटक राज्यामध्ये ते मिळतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, कोयना नदीवर बांधलेलं प्रसिद्ध शिवाजी सागर जलाशय धरण महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये? आता कोयना नदी आणि तुम्हाला इथं ऑप्शन काय दिलेलं आहे, शिवाजी सागर जलाशय किंवा धरण महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये? पुणे, कोल्हापूर, सातारा की सांगली असं तुम्हाला ऑप्शन दिलेलं आहे. आता कोयना धरण आणि शिवाजी सागर जलाशय म्हटलं तर डोळे झाकून तुम्ही काय लक्षात घ्यायचं आहे, सातारा जिल्हा हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे. कोयना नदी ही कृष्णा नदीची उपनदी आहे का असं विचारलं तर त्याचं उत्तर आहे हो, की कोयना नदी ही कृष्णा नदीची एक महत्त्वाची उपनदी आहे. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न बघा, तापी नदीचे खोरे महाराष्ट्राच्या कोणत्या विभागातून प्रामुख्याने वाहतं? पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश की कोकण? आता तापी नदी म्हटल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की एक तर कोकण नसणार आहे, पहिला इलिमिनेट होतोय, तापी नदी कोकणामधली नाही आहे, तापी नदी पश्चिम वाहिनी आहे. ठीक आहे, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा की खानदेश. मग आता तुम्हाला असं म्हटलं की खानदेश म्हटल्यानंतर ॲटलिस्ट तुम्हाला त्याच्यामध्ये येणारे 3 जिल्हे अगोदर सांगता आले पाहिजे. खानदेश म्हटल्यानंतर 3 जिल्हे कोणते? धुळे, नंदुरबार आणि जळगाव. कोणते? धुळे, नंदुरबार आणि जळगाव. मग तापी नदी ही महाराष्ट्राच्या एकदम वर उत्तरेकडे वरच्या टोकाला जर नकाशा तुम्ही नीट बघितला तर तुम्हाला एक रिझन मिळून जातं की हे करेक्ट आन्सर काय असणार आहे, ही खानदेश असणार आहे. म्हणजे तापी नदीचं खोरं महाराष्ट्राच्या कोणत्या विभागातून प्रामुख्यानं वाहतं तर जास्त करून खानदेश, म्हणजे धुळे, जळगाव, नंदुरबार हे जिल्हे त्यामधले महत्त्वाचे. पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न बघा, गंगापूर धरण हे कोणत्या नदीवर बांधलेलं आहे जे नाशिक शहराला पाणी पुरवतं? आता गंगापूर धरण नाशिक शहराला पाणी पुरवतं, मातीचं पहिलं धरण कोणतं? माझा प्रश्न आहे, कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा की पहिलं महाराष्ट्रातलं मातीचं धरण कोणतं, कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं. ठीक आहे, गंगापूर नदी धरण कोणत्या नदीवर बांधले की जे नाशिकला पाणी पुरवतं, तर हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. हे आहे नाशिकजवळ गोदावरी नदीवर, गोदावरी नदीवर बांधण्यात आलेलं गंगापूर धरण आहे. आणि हे तुम्ही इथं लक्षात ठेवणं गरजेचं. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पूर्णा नदी कोणत्या नदीची प्रमुख उपनदी आहे? तापी नदीची. तापी नदीची पूर्णा आहे, ती तापीला पूर्वेकडनं येऊन मिळते, म्हणून तापी नदीची प्रमुख उपनदी आहे. पुढील प्रश्न आहे, आता या प्रश्नाला थोडंसं तुम्हाला ना डोकं लावावं लागेल किंवा विचार करून उत्तर द्यावं लागेल. प्रश्न नीट समजून घ्या आणि मग उत्तर द्या. महाराष्ट्रातील कोणत्या नदीचं खोरं पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये म्हणजे रेन शॅडो रिजनमध्ये येतं आणि त्यामुळे तिथं पाण्याची कमतरता जाणवते? म्हणजे कोणत्या नदीचं खोरं हे पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतं आणि त्यामुळे तिथं पाण्याची कमतरता जाणवतं. आता पर्जन्य छायेचा प्रदेश म्हटल्यानंतर तुम्हाला एक बेसिकली आयडिया यायला पाहिजे. एक तर साताऱ्याचा काही भाग आहे, सोलापूर जिल्हा अहमदनगर जिल्हा किंवा आता अहिल्यानगर जिल्हा म्हणतो आपण, तो पुण्यातला काही भाग आहे. म्हणजे हा भाग कोणत्या ठिकाणी येतो? तर हा भाग येतो मध्य महाराष्ट्र. तापी खोऱ्यामध्ये हा भाग येत नाहीये किंवा गोदावरी खोरा नाशिक भागात येणार नाहीये, कोकणातील नद्याच्या खोऱ्यामध्ये येणार नाहीये. याचा अर्थ याचं करेक्ट आन्सर असणार आहे भीमा कृष्णा खोऱ्याचं, की मध्य महाराष्ट्र जेव्हा तुम्हाला इथं म्हटलंय भीमा कृष्णा खोरे मध्य महाराष्ट्र, याच्यामध्ये येणारे साधारणतः जिल्हे बघा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, सातारा जिल्ह्याचे जे पूर्वेकडचा भाग आहे तो त्या पर्जन्यछायेच्या प्रदेशामध्ये येतो. काय होतं इथं तर पश्चिम घाटामुळे पाऊस कमी पडतो आणि इथं पाण्याची टंचाई खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. सोलापूर जिल्ह्यात तर ते त्याचं प्रमाण जास्तच आहे. त्याच्यामुळं पर्जन्यछायेच्या प्रदेशात कोणत्या नदीचं खोरं येतं तर भीमा नदीचं खोरं, भीमा कृष्णा नदीचं खोरं हे तुमचं तिथं उत्तर असणार आहे. ह्या चार ऑप्शन तुम्ही इलिमिनेट करू शकता आणि इलिमिनेटवरनं सुद्धा तुम्ही उत्तर देऊ शकतो. मग MPSC मध्ये प्रश्न सोडवताना ना हे उत्तर बरोबर का याच्यापेक्षा हे का नाही आहे असं एलिमिनेट जर करता आलं ना तर ऑटोमॅटिकली तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर मिळून जातं. पुढील प्रश्न आहे, वैनगंगा नदी ही कोणत्या प्रमुख नदीची उपनदी आहे? आता वैनगंगा म्हणल्यानंतर ही कोणाची नदी असणार आहे? वर्धा नदी. ऑप्शन बघा ना, वर्धा वैनगंगेचा प्रवाह एकत्र येतो आणि त्यापासून कोणती नदी मिळते तर त्यापासून तयार होते प्राणहिता नदी तयार होते की जी गोदावरीला मिळते. म्हणजे वर्धा आणि वैनगंगा या दोघांपासून जी नदी तयार होते त्याला काय म्हटलं जातं तर प्राणहिता म्हटलं जातं. हा माहीत असू द्या. पुढील प्रश्न बघा, प्रश्न आहे महाराष्ट्रातील नद्यांच्या खोऱ्याचा उतार सामान्यतः कोणत्या दिशेला आहे? म्हणजे नद्याचं खोरं तुम्हाला कसं बघायला मिळतं तर महाराष्ट्रातील नद्यांचे खोरे हे पश्चिमेकडून पूर्वेकडे, म्हणजे आता आपण जर ही डायग्राम काढली, हे उत्तर असते वरचं, हे दक्षिण, हे पश्चिम आणि हे पूर्व. तर महाराष्ट्राचा साधारणतः हा शब्दप्रयोग आहे इथं, सामान्यतः साधारणतः हा शब्दप्रयोग इथं पर्टिक्युलरली वापरलेला आहे की बहुतेक प्रमुख नद्या ज्या आहेत ना पश्चिम घाटामध्ये उगम पावतात आणि पूर्वेकडे बंगालच्या महासागराला मिळतात. म्हणजे ही पश्चिमेकडून पूर्वेकडे बहुतेक नद्यांचा, महत्त्वाच्या ज्या महाराष्ट्रातल्या नद्या आहेत ना, म्हणजे तुम्ही गोदावरी, भीमा, कृष्णा घ्या, तर हे दख्खनच्या पठाराचा सामान्य उतार हे पश्चिमेकडून पूर्वेकडे असल्यानं त्या नद्यासुद्धा पश्चिमेकडून पूर्वेकडे. पण हे पश्चिमेकडून पूर्वेकडे का झालंय तर महाराष्ट्रामध्ये जे दख्खनचा पठाराचा उतार आहे ना तो सुद्धा पश्चिमेकडून पूर्वेकडेच आहे, म्हणून या नद्यांचा सुद्धा प्रवाह किंवा नद्यांचा सुद्धा दिशा, नद्या खोऱ्यांचा दिशा सुद्धा पश्चिमेकडून पूर्वेकडे, हे सामान्यतः शब्दप्रयोग वापरल्यामुळं पर्याय क्रमांक 2 हे तुमचं या ठिकाणी करेक्ट आन्सर असणार आहे. ठीक आहे.
पुढच्या प्रश्नाकडे जाण्या अगोदर तुम्ही जर आपला अँड्रॉइड ॲप डाउनलोड केलं नसेल तर ते नक्की करा, कारण अँड्रॉइड ॲप डाउनलोड केल्या कसं करायचं तर गुगल प्ले स्टोअरवर जाऊन Mpsc Tricks by Ajay Kumar या नावानं ते ॲप्लिकेशन आहे, त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही ते ॲप डाउनलोड करा. या ठिकाणी वेगवेगळे कोर्सेस खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील आणि दर्जेदार कोर्सेस आहेत, त्याचा तुम्हाला जास्त फायदा होईल. अनलिमिटेड व्ह्यूज तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. तर आज आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. ठीक आहे, तर नक्की ॲप डाउनलोड करा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा. ठीक आहे, पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार लॅटिट्यूडनल एक्सटेंट साधारणतः किती आहे? साधारणतः हा शब्दप्रयोग पण इथं वापरलेला आहे. तर तुम्हाला अक्षवृत्तीय विस्तार विचारलाय, 15 आणि 22, 15 डिग्री आणि 22 डिग्री कुठं दिसतंय? पर्याय क्रमांक 3 दिसते बघा, 15 डिग्री आणि इथं 22 डिग्री. बाकी ऑप्शन जवळपास सुद्धा नाही आहेत, त्याच्यामुळे हे ऑप्शन येणारच नाहीत. म्हणजे तुमचं करेक्ट आन्सर काय असणार आहे? 15 48 22 6 उत्तर अक्षांश हा तुमचा अक्षवृत्तीय विस्तार या ठिकाणी असणार आहे. जर तुम्हाला रेखावृत्तीय विस्तार विचारला असता तर 72 डिग्री आणि 80 डिग्री हे दोन लक्षात ठेवायचे. पहिलं बेसिक 72 डिग्री आणि 80 डिग्री. आता इथं उत्तर अक्षांश होतं, तिकडं पूर्व रेखांश असणार आहे, तिथं काय असणार आहे? पूर्व रेखांश असं त्या ठिकाणी असणार आहे. 72 डिग्री आणि 80 डिग्री हा बेसिक घटक, 72 36 80 54 असं तिथं तुम्हाला ऑप्शनमध्ये बघायला मिळेल. तो काय असणार आहे? रेखावृत्तीय विस्तार. पण अक्षवृत्ती विचारल्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे तुमचं करेक्ट आहे. आता प्रश्न बघा कसा विचारलाय, महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणती डोंगररांग आहे? तुम्हाला 4 डोंगररांगा दिलेत आणि उत्तरेस कोणती आहे असं विचारलं. बालाघाट, हरिश्चंद्रगड, शंभू महादेव आणि सातपुडा, म्हणजे ह्या ऑप्शनमधून विचारले. तर तुम्हाला पहिल्यांदा लक्षात माहीत पाहिजे की जी सातपुडा पर्वतरांग आहे तर ती सातपुडा पर्वतरांगेनं महाराष्ट्राच्या उत्तरेकडे नैसर्गिक सीमा तयार करते, म्हणजे ती महाराष्ट्र मध्य प्रदेशच्या सीमेवर आहे. म्हणजे सातपुडा पर्वतरांग ही काय असणार आहे? सगळ्यात उत्तरेकडे असणार आहे, हे तुमचं त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर बालाघाट आहे, मग हरिश्चंद्रगड आहे आणि शंभू महादेव ही डोंगररांग आहे, याच्यामध्ये मध्य आणि दक्षिण भागामध्ये तुम्हाला त्या बघायला मिळतील. पण उत्तरेकडे कोणता येणार आहे? तर उत्तरेकडे येणार आहे सातपुडा पर्वतरांग, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे तुमचं अचूक उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? उंच शिखर हे कळसुबाई, सगळ्यांना माहीत असेल. फक्त प्रश्न असा आहे की कळसुबाई या शिखराची उंची किती आहे? त्याची उंची आहे 1646 मीटर. ओके, MPSC अलीकडे काय करणार तुम्हाला माहिती आहे का की सर्वात उंच न विचारता त्याचा क्रम विचारला जातो. क्रम कसा लक्षात ठेवायचा माहीत असेल, ट्रिक आहे, कसा मी हसतो अत्रेंनी तिला विचारले, असं लक्षात ठेवायचं. क सा, क म्हणजे कळसुबाई, सा म्हणजे साल्हेर. साल्हेर जे शिखर आहे साल्हेर 1567 नाशिक जिल्ह्यामध्ये येतं आणि 1567 मीटर एवढी त्याची उंची आहे आणि महाराष्ट्रातलं दुसरं उंच शिखर म्हणून याच्याकडं बघितलं जातं. कसा मी, मी म्हणजे काय? महाबळेश्वर. महाबळेश्वरची उंची आहे 1438 मीटर, 1438 मीटर. म्हणजे कसा मी ह झालं कसा मी महाबळेश्वर. हसतो ह म्हणजे काय? हरिश्चंद्रगड, याची उंची आहे 1424 मीटर. पहिले बेसिकली चार तरी लक्षात ठेवा. कसा मी हसतो, तो म्हणजे तोरणा, अत्रेंनी म्हणजे अस्तंबा त्र्यंबकेश्वर, अत्रेंनी तिला, तिला म्हणजे तौला, आणि विचारले वैराट आणि चिखलदरा. असं तुम्हाला त्याचा क्रम लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यात बेसिक पहिले चार लक्षात येणं गरजेचं आहे की 1 नंबरला कळसुबाई 1646 मीटर, 2 नंबरला साल्हेर नाशिक जिल्ह्यामध्ये येतं 1567 मीटर, 3 नंबरला महाबळेश्वर 1438 मीटर. हे तुम्हाला इथं लक्षात येणं गरजेचं आहे. महाबळेश्वर कृष्णा नदीच्या काठी. आणि 4 नंबरला हरिश्चंद्रगड 1424 मीटर. हे बेसिकली एवढं लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे, कोकण किनारपट्टी कोणत्या प्रकारच्या खडकापासून बनलेली आहे? ग्रॅनाइट, चुन खडक, डेक्कन ट्रॅप बेसॉल्ट, वाळूचा खडक. तर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की महाराष्ट्राचा बहुतांश भाग, ज्यात कोकण किनारपट्टीचा भाग येतो, पण महाराष्ट्राचा कोणता बहुतांश भाग हा ना अग्निजन्य या डेक्कन ट्रॅप बेसॉल्ट या अग्निजन्य खडकापासूनच बनलेली आहे. तो मोठ्याचा मोठा भाग तुम्हाला तिथं पाहायला बनतो. मग हे खडक कसे तयार झाले? तर ज्वालामुखीचा उद्रेक होऊन बाहेर पडलेला जो लावा आहे ना, त्या लावाच्या रसापासून हे खडक तयार झालेले आहेत. तर महाराष्ट्राचा बहुतांश म्हणजे मोठा भाग हा बेसॉल्ट, डेक्कन ट्रॅप बेसॉल्ट या अग्निजन्य खडकापासून बनलेले आहेत. मग अग्निजन्य खडक बनलाय कसा? तर ज्वालामुखीचा उद्रेक झालाय, ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर पडलेला जो लावा आहे त्या लावाच्या रसापासून हे खडक तयार झालेले आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे तर तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न, गोदावरी नदीचा उगम महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो? आता गोदावरी नदीचा उगम महाराष्ट्रातल्या आपण सुरुवातीलाच बघितलं, नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वर या ठिकाणी ब्रह्मगिरी पर्वतावर या नदीचा उगम होतो. 668 मीटर एवढी गोदावरीची महाराष्ट्रातली लांबी आहे. महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी नदी आणि हिला दक्षिण गंगा या नावानं सुद्धा ओळखलं जातं. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस कोणत्या प्रकारच्या मान्सून वाऱ्यामुळे पडतो? महाराष्ट्रातला जो पाऊस आहे तो कोणत्या मान्सून वाऱ्यामुळे? ईशान्य, पश्चिमी, नैऋत्य, वायव्य. MPSC मध्ये ना राहून राहून बऱ्याच वेळा या घटकावर ना प्रश्न विचारला जातो, म्हणजे PYQ टाईपमध्ये हा प्रश्न आहे, खूप वेळा रिपीट होतो. तर हे लक्षात राहू द्या, नैऋत्य मोसम मान्सून वारे, नैऋत्य मोसमी वारे याच्यामुळे महाराष्ट्रात हा पाऊस पडतो. महाराष्ट्रात पाऊस पडण्याचं जे महिना आहे तर जून ते सप्टेंबर हे जे महिना आहे, हा जो पिरियड आहे, या पिरियडमध्ये जूनपासून सप्टेंबरमध्ये नैऋत्य मान्सून वाऱ्यापासून पाऊस पडतो. हे वारे अरबी समुद्रावरून येतात, पश्चिम घाटामध्ये अडवले जातात. महाराष्ट्राच्या पश्चिम भागात आणि इतर भागामध्ये यामुळे पाऊस पडतो. तर जून ते सप्टेंबर हा महिना महत्त्वाचा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया.
प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशात प्रामुख्याने कोणत्या प्रकारची मृदा आढळते? वाळू मिश्रित गाळाची, कापसाची काळी मृदा, त्याला रेगूर मृदा असेही म्हणतात, जांभी मृदा असं पण दिलेलं आहे. याचं करेक्ट आन्सर येतं महाराष्ट्रामध्ये दख्खनच्या पठारावर आढळणारी महत्त्वाची मृदा रेगूर मृदा किंवा त्याला कापसाची काळी मृदा असं म्हटलं जातं. की ही मृदा कशापासून तयार होते? जो बेसाल्ट खडक आहे तर बेसाल्ट खडकाचं जे विघटन होऊन तयार होते आणि याच्यामध्ये काय असतं माहिती आहे का, तर पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते, त्याच्यामुळं कापूस लागवडीसाठी ही मृदा जास्त उपयुक्त ठरते. जांभी मृदा कुठं आढळते? कोकणामध्ये आढळते. जांभी मृदेला दुसरा एक शब्द आहे, त्याला म्हटलं जातं लॅटेराईट मृदा. लॅटेराईट मृदा म्हणजे कोकणामध्ये सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर तुम्हाला ही जांभी मृदा पाहायला मिळेल. पण याचं करेक्ट आन्सर काय विचारले? महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशात, म्हणून पर्याय क्रमांक 3 कापसाची काळी मृदा रेगूर मृदा हे तुमचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात उष्णकटिबंधीय पानझडी वने प्रामुख्याने कोठे आढळतात? उष्णकटिबंधीय पानझडी वने महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी पाहायला मिळतात? आता कोकण किनारपट्टी, पश्चिम घाट, घाटमाथा म्हटलंय, मध्य महाराष्ट्र, विदर्भ कमी पावसाचा प्रदेश येतो आणि अतिपर्जन्यवृष्टीचा प्रदेश. उष्णकटिबंधीय पानझडी वने असं तुम्हाला म्हटलं तर एक लक्षात ठेवायचं, उष्ण किंवा ट्रॉपिकल डेसिडियस फॉरेस्ट इंग्रजीमध्ये बघितलं तर तुम्हाला, तर ही वनं कुठं आढळतात त्याच्यावरून तुम्ही उत्तर देऊ शकता. ही वनं मध्यम ते कमी पावसाच्या प्रदेशात आढळतात. मध्यम ते कमी पावसाचा प्रदेश म्हटलं तर एकतर विदर्भ आणि मध्य महाराष्ट्र हाच तुमचा घटक आहे, कारण कोकण किनारपट्टीला पाऊस चांगला आहे, पश्चिम घाटला चांगला आहे, अतिपर्जन्यवृष्टी चांगला आहे. पण मध्यम ते कमी पावसाचा प्रदेश म्हणजे ऑप्शन 3 असणार आहे, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ या ठिकाणीच तुम्हाला ही उष्णकटिबंधीय पानझडी वनं आढळतात. आता कोकण किंवा पश्चिम घाटाचा जास्त पावसाचा प्रदेश आहे, तिथं उष्णकटिबंधीय सदाहरित किंवा उष्णकटिबंधीय निम सदाहरित वने आहेत ना, ती तुम्हाला तिथं आढळणार आहेत. इथं कोणती आढळणार आहेत? उष्णकटिबंधीय सदाहरित किंवा निम सदाहरित वनं ही कोकण किनारपट्टी, पश्चिम घाट, घाटमाथ्याचं आहे ना, त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. मग आता मध्य महाराष्ट्रातले विदर्भामधले जे उष्णकटिबंधीय पानझडी वने, नावातच आहे ना, पानझडी म्हणजे या वनातली झाडं उन्हाळ्यामध्ये आपली पानं गळतात म्हणून त्यांना पानझडी असं म्हटलेलं आहे. तर हा घटक तुम्ही इथं लक्षात घ्या. ठीक आहे. तुम्ही जर आपला अँड्रॉइड ॲप डाउनलोड केलं नसेल तर ते नक्की करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतोय, त्या लिंकवर जाऊन नक्की जॉईन करा. वेगवेगळे कोर्सेस खूप कमी किमतीमध्ये आपण अवेलेबल केलेले आहेत, तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल. आजच्या लेक्चरमध्ये इथं थांबूया, नेक्स्ट लेक्चरमध्ये पुढचा भाग कव्हर करूया. Thank you.